समस्त सद्गुरुभक्तानां
सद्गुरुभक्तानां क्षेमार्थं कल्याणार्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्धिद्वारा श्री गोपालकृष्ण देवता कृपाप्रसाद प्राप्तिपूर्वक समस्त पूर्वजानां उद्धारार्थं समस्त दुरित निरसन पूर्वक सद्गुरोः कृपाप्रसाद प्राप्त्यर्थं सर्वेषां
कल्याणार्थं धर्म अर्थ काम मोक्ष पुरुषार्थ सिद्धिद्वारा श्री गोपालकृष्ण देवता कृपाप्रसाद प्राप्तिपूर्वक समस्त पूर्वजानां
हे आपले तबलजी, काय नाव तुमचं?
केदार चोपडे.
आज इथे यज्ञाला सुरुवात झालेली आहे. गणेश नंदा इथले मुख्य विश्वस्त आहेत आणि यज्ञासाठी दोघंही जोडपे बसले आहे, दोघांचे जोडपं आणि शिवाय चार इतर जोडपी लग्न आहे यज्ञ करणार आहेत. सुंदर संस्थान आहे. हा वरती एक त्यांचा बोर्ड आहे, बोर्ड दिसतोय. यज्ञाची मांडणी अतिशय सुरेख आहे आणि तिथे यज्ञवेदी आहे, ज्याच्यामध्ये अर्घ्य देण्यासाठी वेगळी जागा आहे आणि त्याची व्हिडिओ नंतर पोस्ट करतो.